नमस्कार मित्रांनो, मी गणेश स्वागत करत आहे आपल्या GKG fishing या यूट्यूब चॅनलच्या आणखी एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण निघालो आहे नदीवर मासे पकडायला. आणि मित्रांनो, आज आपण गळाने मासे पकडायला निघालो आहे. मित्रांनो, आज आपल्या जोडीला कोणी नाही आहे, आपण एकटेच आहोत. त्यासाठी मित्रांनो आपण डॅमवर नाही तर आपल्या नदीवर निघालो आहे मासे पकडायला. आणि बघू मित्रांनो, आपल्याला नदीवर काय मासे उकप होतात का, कारण मित्रांनो आपली नदी खूप मोठी आहे, त्याच्यामुळे मासे लागायला वेळ लागतो. आणि त्यामुळे आपण मित्रांनो जरा लवकरच निघालो आहे, म्हणजे जवळजवळ 12-1 वाजले असतील मित्रांनो आता आपल्याला, आणि त्या टायमाला आपण निघालो आहे. कारण मित्रांनो आपल्याला संध्याकाळपर्यंत 4 ते 5 तरी मासे भेटायलाच पाहिजे. पण मित्रांनो आपल्या नदीचे मासे जरा छोटे असतात, त्याच्यामुळे आपण काही सांगू शकत नाही किती भेटतील याची. चल तर मित्रांनो, तुम्हाला मी दाखवतो आपल्याला किती मासे भेटतात. तसेच मित्रांनो, तुम्हाला जर का व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चला तर मित्रांनो, पुढचा व्हिडिओ नदीवर गेल्यावर दाखवतो. हे बघा मित्रांनो, आपण नदीवर जेमतेम पोहोचलो. हे बघा आपली नदी आपली आता पोहोचलो. हे बघा मित्रांनो, एवढी मोठी नदी आहे, त्याच्यामुळं मासे लागायला उशीर होतो. आपण मित्रांनो दगडांच्या बाजूने जाऊया. बघा, आज मित्रांनो गळावर कोणी नाही आहे माणूस, म्हणजे मित्र कोणीच नाही आहे, आपण एकटे चालू पहिले वाटतं आज, असं वाटतं. बघा मित्रांनो, एवढ्या खडकांच्या मध्ये मित्रांनो आपल्याला जरा मासे पकडणं मुश्किल होईल. साठी मित्रांनो आपण इथंच गल टाकूया इथंच याच ठिकाणी. इकडे बघा अडचण भरपूर आहे, त्याच्यामुळे आपल्याला गल टाकायला जमणार नाही. त्यामुळे मित्रांनो आपण इथंच गल टाकूया, बघू भेटतात का नाही ते. मी पटापट मित्रांनो गल टाकून घेतो आणि दाखवतो मासे लागले की तुम्हाला मी दाखवतो. मित्रांनो आपण त्या जागेवरून या नव्या जागेवर आलो आहे. मी बघू मित्रांनो आपल्याला काय हेच मासे हुकअप होतात का, कारण त्या जागेवर मित्रांनो काड्या आहेत, त्याच्यामुळे गळा अडकत होते, म्हणजे अटकायचे लय. तेव्हा आपण तिथून आलो आणि या जागेवर आलो आहे. इथं बघू इथे अटकतात का नाही तर मित्रांनो आपण जागा चेंज करूया परत. सध्या तर इथं मोकळा जागा वाटतोय, खाली काय वाटत नाही. चला मित्रांनो मासे हुकअप झाले का तुम्हाला लगेच मी दाखवतो. मित्रांनो आपल्याला जास्त वेळ पण नाही लागला आणि लगेच मी एक मासा हुकअप झाला. तर मित्रांनो त्याला आपण छत्रीमध्ये ठेवूया, कारण आपण पानच घेऊन मित्रांनो नाही आलं टोपा करण्यासाठी, त्याच्यामुळे आपण छत्री ठेवूया आणि नंतर टोपा करूया. मित्रांनो आपला पहिला कॅच. बघ मित्रांनो अजून आपल्याला किती भेटतात.
मित्रांनो, आपण इथं आल्यापासून आपल्याला 1 ते 2 मिनिटातच एक मासा कॅचअप झाला आणि म्हणजे हुकअप झाला. आणि तसंच मी मित्रांनो तुम्हाला दाखवलाच आहे, कारण तरी पण मित्रांनो एकटा असल्यामुळे व्हिडिओ नीट काढायला जमत नाही, तरी मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, बघू आपल्याला अजून या जागेवर किती मासे कॅचअप होतात आणि शक्य होईल तेवढं मित्रांनो मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि तुम्ही मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, आवडला तर नक्की लाईक करा. चला तर मित्रांनो, बघू आता आपल्याला अजून मासे किती हुकअप होतात ते. मित्रांनो, परत एक हुकअप झाला आहे. हा बघा मित्रांनो, शिंगाळ्याचा आहे परत मित्रांनो. हा बघा. मित्रांनो, हे आपले दुसरे कॅच आपण लगेच काढून घेऊया. मित्रांनो, आपण पान सागाचे पान आणायला गेलो होतो, तेवढ्यात एक वेपन आपलं अडकावून ठेवलं आहे, त्याला पण मासा मित्रांनो हुकअप आहे. हे बघा, हा बघा मित्रांनो, त्याला पण एक मासा हुकअप झाला आहे. आपण हे बघा, या प्रकार टोपा केला आहे मासे ठेवण्यासाठी. आणि आता आपण सगळे इथंच ठेवूया. हो. हे बघा मित्रांनो, आपल्याला अजून तीन हुकअप झाले. बघू अजून आपल्याला किती हुकअप होत आहेत ते, तेच मी तुम्हाला दाखवणारच आहे मित्रांनो. मित्रांनो, खूप जोराचा पाऊस चालू झाला आहे, बघू शकता तुम्ही. त्याच्यामुळे मित्रांनो याच्या पुढच्या कॅचअप होतील ते दाखवू शकणार नाही, कारण आपण मोबाईल ठेवायला पिशवी वगैरे काय असं आणलं नाही मित्रांनो. आपण फक्त छत्री घेऊन आलो आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला काय मोबाईल वरती किंवा एका हाताने पकडता येणार नाही. त्यामुळे मित्रांनो आता येथून कॅचअप होतील ते दाखवू शकणार नाही.
पाऊस गेला तर मित्रांनो परत पुन्हा नक्की दाखवतो तुम्हाला पुढचे कॅचअप. सध्या तर नाही दाखवू शकणार मित्रांनो. मित्रांनो, इथं जाळे टाकणार आले, हे बघा. इथे पण आहे. त्याच्यामुळे मित्रांनो आपण घरी जाऊया, कारण आता इथं जाळं टाकल्यानंतर आपल्याला मासे काही भेटणार नाहीत आपल्याला. तर मित्रांनो, आपण आता घरी जाऊया. आपल्याला भाजीपुरते मासे हुकअप झालेत, तेच तुम्हाला मी दाखवतो. कारण मित्रांनो, या आता त्या बाजूला जाळ टाकायला घेतला आहे आणि जाळ टाकायला घेतल्यामुळं आपल्याला काय मासे हुकअप होणार नाहीत, त्यामुळे आपण घरी जाऊया. आणि तसे आपल्याला मित्रांनो संध्याकाळ झाले, आपण भाजीपुरतेच मासे काढलेत. आता तुम्हाला मी दाखवतो आपण किती मासे काढलेत ते. हे बघा मित्रांनो, हे बघा मित्रांनो, जास्त नाही, 7-8च मासे मित्रांनो आपल्याला हुकअप झालेत, परंतु भाजीपुरते झालेत. जिवंत आहेत, त्यामुळे मित्रांनो मी तुम्हाला ओतून दाखवत नाही, नाही तर पाण्यात जातील, कारण पाणी जवळ आहे. हे बघा मित्रांनो, तुम्हाला जर का व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया मित्रांनो असेच आणखी एका नवीन व्हिडिओ.